Hi everyone, welcome to Yours Anjali vlog. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज मी बनवलेली आहे beetroot paratha. आणि कसं बनवायचं, याला काय काय लागतात साहित्य, हे सर्व तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला मिळणारच आहे. आणि तसेच माझ्या चॅनलमध्ये तुम्ही नवीन असाल तर नक्की like, share and subscribe my YouTube channel Yours Anjali vlog. मी एकच बीटरूट कट करून घेतलेली आहे, कारण हेच खूप जास्त झालेलं आहे. कारण आम्ही तिघेच, मी, मम्मू आणि लड्डू. पराठ्यासाठी लागणारे जे साहित्य आहेत,
चिल्ली, अजून लसूण.
<laughs> मम्मू सांगून दिली आहे. तर लसूण आणि ग्रीन चिल्ली टाकून दे मम्मू यात.
अजून
आणि तसेच
five chilli,
one taste one spoon <laughs> जिरा,
zero, one spoon salt
salt,
and half spoon also salt.
एवढंच. आणि याला छान आता मी पेस्ट करून घेते. तर आपण आता घेऊ गव्हाचं पीठ. तर एवढं आम्हा तिघांसाठी भरपूर होतं. पुन्हा लागेल तर गरमागरम बनवू शकतो, कारण पावसाळ्याचे दिवस आहे, त्यामुळे आपण कसं गरम गरम बनवू शकतो वेळेवर. आणि जे काही मी आता पेस्ट पकडून घेतलेली आहे ते यात टाकून घेत आहे.
Paste.
आणि मला पुन्हा लागणार तर आणखी टाकून घेते, फक्त पहिले एवढंच टाकून घेते. यात थोडं तीळ टाकून घेऊया, कारण छान वाटतं खाताना. आणि तसेच थोडा ओवा पण. तर याला आता आपण छान मळून घेऊया पीठला. आणि फर्स्ट टाइम आहे, कसं होते माहीत नाही. आणि होटा खूप छोटा आहे, खूप लहान आहे, त्यामुळे <laughs> जेवढं शक्य होणार तेवढे मी ट्राय करत आहे. तर यात आणखी थोडं ॲड केली मी, कारण थोडं कमी वाटत होतं. छान पीठ तर मळून घेतली आहे आणि वरून थोडं तेल टाकून आणखी एकदा पुन्हा छान मळून घेते. आणि थोडा वेळ पाच मिनटं याच्यावर काहीतरी झाकण, काहीतरी भांडं असं झाकून घ्यायचं, नंतर बनवायचं. खूप छान होतात.
आणि याचा कलर वगैरे बघा किती सुंदर आलेला आहे, खूप छान वाटते. आणि पोळी पण छान व्यवस्थित येते असं तेल टाकून छान मळून घेतल्यानंतर. आणि तुम्हाला मी दाखवणारच आहे पोळी जेव्हा बनवते मी, तुम्ही पण बघा आणि नक्की ट्राय करा. मुलांसाठी खूप चांगलं आहे, हेल्थी फूड आहे. मुलं असं कलरफुल कोणतंही बघितलं तर छान खातात आवडीने. आणि माझा व्हॉइस व्यवस्थित येत आहे का नाही नक्की कॉमेंट करा, कारण मी सध्या असेच बनवत आहे व्लॉग्स आणि मला घ्यावं लागणार माईक नंतर श घेणार मी, सध्या आता तर घेऊ शकत नाही. आणि फायनली आपला पिठाचा गोळा तयार झालेला आहे. थोड्या वेळ ह्याला असंच मी ठेवते, नंतर मी तुम्हाला दाखवते, कारण भांडं त्याच्यावर झाकून घ्यायचं आहे मला. तर हा वाटा मी अशी झाकून पाच मिनटं म्हटलं तर असंच ठेवते. फायनली पाच मिनटं झालेलं आहे. आता आपण बनवून घेऊया पराठा. आणि बघा त्याला कसं पाणी सुटलेलं आहे, दिसत आहे तुम्हाला.
Under the boughs where the shadows play, the wind hums songs at the break of day. Whispering pines, secrets untold, carrying tales only the forest holds. Moonlight spills through the velvet dark, etching patterns, leaving its mark. The roots stretch deep, the earth's gentle sigh, a lullaby sung to the open sky. Oh, whispering pines, sing me your tune, caught in the rhythm of the stars and the moon. Teach me the language of rustling leaves, Stories that linger on the breath of the breeze.
छान पलटून घेऊया आणि छान असं तुम्हाला तेलाने छान, मी तर तेल यू वापरत आहे आणि तुम्हाला तूप वगैरे लावायचं असेल तर तुम्ही तूप पण लावू शकता. तूप तर माझ्याकडे सध्या नाही आहे आणि त्यामुळे मी छान तेल छान कोटिंग करून घेत आहे छान पोळीला आणि छान असं बाजू पलटून घेतले. आणि या साईडून या साईडला पण छान तेल लावून घेत आहे. असं छान टम्म फुगत आहे, बघू शकता. तर असेच सर्व आपण बनवून घेऊया.
तर फायनली बीटरूट पराठे आणि तसेच चेरी टाईप शेपमध्ये मी कट करून घेतलेला बीटरूट आणि हा लाल मिरचीचा ठेचा आहे. तर याच्यासोबत कॉम्बिनेशन छान वाटते म्हणून मी ठेचा घेतलेली आहे. आणि तर फायनली बीटरूट पराठा तयार झालेला आहे. आणि आता कसं आहे, मी हा पराठा मुलांना पहिले देणार आणि मुलंच सांगणार कसं आहे. तर हा प्लेट जे मी तयार करून आणलेली आहे हे मम्मूसाठी आहे. तर आता मम्मू खाऊन तुम्हाला सांगणार कसं आहे. आणि माझी नवीन रेसिपी आणि फर्स्ट टाईम ट्राय केलेली आहे. मम्मू तू खा आणि यांना सांग कसं झालं आणि छान व्यवस्थित रिझल्ट देशील, कारण त्यांनी पण आपल्यासारखे ट्राय करतात. पहिले खा, पहिले चांगलं चावून चावून छान खा आणि नंतर रिझल्ट.
बहुत छान आहे.
टेस्ट कसं आहे?
सुपर.
तिखट वगैरे झालं का?
नाही,
हां,
मीडियम छान आहे.
छान आहे. तर बघू शकता मुलीला <laughs> माझ्या आवडलेला आहे. आणि तुम्ही पण नक्की असंच ट्राय करा. आणि माझ्या चॅनलमध्ये खरंच नवीन असाल तर नक्की like share and subscribe my YouTube channel Yours Anjali vlog. कसं वाटलं माझं बीटरूट पराठा कमेंट करायला विसरू नका. आणि तुम्ही असेच ट्राय केले असणार तर माझ्यासारखं तुम्ही कॉमेंटमध्ये ट्राय केलं आणि कसं आहे, तुम्हाला कसं वाटलं टेस्ट नक्की सांगा. मग खा आता तो, ठीक आहे. बाय सांगून दे ना.
बाय.
Bye guys.